एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची तयारी केली होती असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे.
नाही. अहो, कुणाचं नाव कुठे घेताय?
पक्की माहिती आहे मॅडम?
चांगल्या पवित्र ठिकाणी मी आली आहे, कुठे गटाराचं नाव घेताय? Please, thank you. अहो, कुणाचं नाव कुठे घेताय?
पक्की माहिती आहे मॅडम?
चांगल्या पवित्र ठिकाणी मी आली आहे, कुठे गटाराचं नाव घेताय? Please, thank you.
आदेश दिलेला आहे, अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन.
माझे हातपाय हलत नव्हते, बोटं हलत नव्हती. सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावला, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं.
एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन.
माझा उल्लेख इकडे पक्षप्रमुख म्हणून केला गेला, त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो की कोणीतरी आहे अजून मला पक्षप्रमुख मानणारा. तर पटकन लक्षात आलं, देवेंद्र देवेंद्र अनेक आहेत, काही चांगले आहेत, काही कसे आहेत तुम्हाला माहिती आहेत. हा एक शब्द आहे संघर्ष यात्री. यात्री खूप असतात, टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले पण खूप आहेत, सुरत गुवाहाटी वगैरे वगैरे असे ट्रॅव्हलिंग खूप होतं. सद्गुरू वामनरावजींचं सुद्धा मला आठवतंय, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हल्ली ज्यांना ज्यांनी घडवलंय तो शिल्पकारच पळवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. बाबूजींनी एक मुख्यमंत्रीपद सोडलं तर बहुतेक सगळी खाती सांभाळलेली आहेत. म्हटलं मी एक मुख्यमंत्रीपद सोडलं तर दुसरं कोणतंही खातं सांभाळलेलं नाहीये. की आता म्हणतात तो पीएम केअर फंड हा सरकारी नाहीये आणि त्याची चौकशी होऊ शकत नाही. मग नेमका फंड आहे कोणाचा हा? पीएम म्हणजे मी सहज गमतीत बोललो होतो, ते हास्य जत्रेमधले प्रभाकर मोरे फंड आहे का तो? हा, मग वसाड्या सांग पैसा गेला तरी कुठे?
काय मंडळी, मजा घेताय ना हास्य जत्रेची? उबाठाची ही हास्य जत्रा अजूनही पुढे चालूच राहणार आहे. मात्र यांचा हा पानसटपणा बघण्या अगोदर एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवतोय, ती प्लीज बघून घ्या.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
तर मित्रांनो, हे पवित्र मूळ राम भजन जे हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम अजिबात गाऊ नका, तर सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे लक्ष्मणाचार्यांनी विरचित केलेलं मूळ पवित्र राम भजनच गा आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही युट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चला आता पुन्हा सुरुवात करूया उबाठा गटाच्या हास्य जत्रेच्या या पुढच्या प्रवासाला, तेव्हा हसायला तयार रहा.
मैं मेरी SHIVSENA की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
सगळे साले नखरे करून बसलेत. एक ना एक दिवस नव्हे, त्याच दिवशी काँग्रेसला गाडावीच लागेल.
मगाची काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला.
याला तुम्हाला एवढ्या पदास बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला. काय ये कोण बसवले होते तिथे?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले.
A few moments later.
अशी टरकन
अशी टरकन नाही,
अशी टरकन
अशी टरकन नाही.
बोलतो बोलतो, जरा थांबा जरा थांबा. मला मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं.
यही नहीं, अभी और सुनिए.
कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. पक्ष चोरला चिन्ह चोरला, पक्ष चोरला चिन्ह चोरला, मी कोणीही नाही, मी शून्य आहे, मी कोणीही नाही, मी शून्य आहे. आणि दुसऱ्या व्यासपीठावरती आल्यानंतर बघितलं, बाबा आमचे वडील आहेत ना जागेवर. कारण मुलं पळवणारी टोळी ऐकले, पण बाप पळवणारी अवलाद सध्या महाराष्ट्रामध्ये फिरते. मी कोणीही नाही, मी शून्य आहे, मी कोणीही नाही, मी शून्य आहे. पण एक तर स्वतःच्या वडिलांच्या नावाने मतं मागण्याची हिंमत नाही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बाप चोरणारी अवलाद. मी कोणी नाही, मी शून्य आहे. मी कोणी नाही, मी शून्य आहे.
आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे? का देत नाहीये? द्या ना त्यांना भारतरत्न. मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले. त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती? मोदीच होते ना पंतप्रधान.
बेटा तुमसे ना हो पाएगा, हमें तुम्हारे लक्षण बिलकुल ठीक नहीं लग रहा है, तुमसे ना हो पाएगा.
जरा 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 थांबा, वाद घालायचा असेल तर बाहेर जा. कोण आहेत ते? कोण आहेत ते? त्यांना बाहेर घेऊन जा.
ए त्याला इकडे स्टेजवर घेऊन ये, स्टेजवर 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 आणा त्याला, स्टेजवर आणा. ए बसा, खाली बसा, काही प्रॉब्लेम नाही. आपलाच माणूस आहे ना, आपला बांधव आहे.
नुसतं जय श्रीराम जय श्रीराम, राम की बात हो गई, अभी काम की बात करो.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम.
घराणेशाही बद्दल बोलता, होय मला अभिमान आहे. माझी घराणेशाही मान्य नसेल तर यांनी ते ठरवायचं. मला तर माझ्या घराण्याचा अभिमान आहे.
भविष्यात देखील तुमच्यातलाच एक जण उद्या इथे येऊन मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी माझी भावना आहे.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? एकोणीस साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा.
आम्ही आम्ही परवा एकत्र बसून जेवलेलो आहोत, एकाच टेबलावर बसून जेवलोय.
अच्छा, हमको सिखा रिया है. अच्छा,
नागपूरचं म्हणताय का तुम्ही? हो.
अच्छा, nagpur त्यानंतर सुरू झालं.
त्या परत जेवू.
विमानात पण तुम्ही सोबत होता?
आम्ही एकत्र जेवलोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि छान जेवलो.
कैसा लगा मेरा मजाक?
मस्त जेवलो.
कब हो गया ये? कब हुआ कब?
मग एवढे तुमच्यावर का रागावले ते?
ही
अजित पवार अजित पवार का रागावले?
स्वीट डिश मिस झाली का?
नाही नाही, अजित पवार ही एक स्वीट डिश आहे, गोड आहेत ते फार.
बड़ा हरामी हो बेटा.
गोड माणूस आहे, गोड माणूस आहे, गोडवा आहे.
सध्या सध्या ते तुमच्यावर रागावले काय?
रागावू द्या, रागावू द्या, माणसानं मन मोकळं केलं पाहिजे, रागावू द्या ना. माझा त्यांचा अजिबात वाद नाही, वाद संपलेला आहे आणि वाद नव्हता. पवार कुटुंबातल्या कोणत्याही घटकाशी माझा कधीच वाद नव्हता आणि नाही.
अशी टरकन
अशी टरकन नाही,
अशी टरकन
अशी टरकन नाही.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ, मैं राजनाथ सिंह से गुजारिश करता हूँ, मैं संबित पात्रा से गुजारिश करता
आली उमलून माझ्या दाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
वा वा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला. का करताय रसिक हो, माफ कर.
त्याला विचारलं जातं तुझं लग्न का होत नाही? हे घटनाबाह्य सरकार आहे. अशा मुलाशी कोण लग्न करणार?
नाही.
महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत, हे मिंदे सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी बत्तीस वर्षाचा तरुण आहे. अशा आवाजाच्या मुलाला काय डरकाळी, ह्या काय डरकाळी म्हणतात?
नाही.
त्या महाराष्ट्राला चिंता लागायला लागली की नेमकं याचं लग्न कशाशी होणार, कोणाशी नाही कशाशी होणार, एक लक्षात घ्या. त्याला प्रश्न मला उत्तर कळलं असेल.
गजब बेइज्जती है.
हम दैत्यों को और देवताओं को कैसे पहचानते हैं? जो महिलाओं की इज्जत उतारते हैं वो उसी श्रेणी के होते हैं, दैत्य ही होते हैं. और जो महिलाओं को सम्मान देते हैं, आज हमें अगर महिलाओं को तैंतीस परसेंट रिजर्वेशन चाहे दिया हो, चाहे टॉयलेट्स दिए हो, चाहे अनाज दिया हो, चाहे गैस सिलेंडर्स दिया हो, तो उससे पता चलता है कि कौन देवता है और कौन दैत्य है. तो दैत्यों का वही हुआ जो होता है हमेशा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
उनकी हार हुई. और आप देख लीजिए, महाभारत में तो एक ही क्लैन था, एक ही भाई थे, सब एक ही परिवार था, लेकिन फिर भी फर्क कितना था. जो महिलाओं का अपमान करते हैं उनको जो है इस तरह से सरेआम जो है मेरा घर तोड़ा गया, गंदी गंदी गालियां मुझे दी गई, तो मुझे लगता है कि कहीं ना कहीं बुद्धि भ्रष्ट हो गई थी, वो दिख ही रहा था.
अरे उद्धव बोल बाबा बोल.
यांचे बारा वाजल्यानंतर एक जाईल बारामतीला, दुसरा जाईल तो तिकडे पंचतारांकित शेती करायला, तिसरा जाईल nagpurला. मुंबईकरांसाठी राहिलं कोण?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
मला सकाळी माहिती मिळाली, रशियाचा अध्यक्ष पुतीन आणि जो बायडन अमेरिकेचे अध्यक्ष आणि सध्याचे इंग्लंडचे महाराज चार्ल्स या तिघांचं सकाळी कॉन्फरन्सिंग झालं आणि त्यांनी विचारलं की उद्धव ठाकरे कोण आहे?
चुप चूतिए, कुछ बोल नहीं रही हूं तो मुंह से हकता रहेगा.
या माणसाची कमाल आहे, हा माणूस हार मानत नाही.
कंट्रोल, कंट्रोल उदय.
त्याच्यावरती इतकी संकट आली, हे कोण है आदमी? उद्या जर आम्हाला युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर उद्धव ठाकरेंचा आम्हाला सल्ला घ्यावा लागेल, म्हणून उद्धव ठाकरेंना आपण घेतलं पाहिजे.
चूतिया लिखा है क्या?
हे कोण आदमी है? जो बायडनने विचारलं पुतीनला,
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा.
अरे मोदी जी को पूछो ये उद्धव ठाकरे कौन है, आपने हमको अब तक मिलाया कैसे नहीं उनसे? झेलेन्स्की विचारतात उद्धव ठाकरे कोण है.
आप क्या बहुत ज्यादा पीते हो क्या? मतलब ये आइडिया भी आपके दिमाग में आया? आप क्या बहुत ज्यादा पीते हो क्या? मतलब ये आइडिया भी आपके दिमाग में आया?
म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का अडतीस वर्षाचे होतात? मी लहानपणी अडतीस वर्षाचा होतो, तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. त्यावेळेला एक साबण यायचा, हमाम, आठवतंय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो. माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
मित्रांनो, कमेंटमध्ये प्लीज कळवा की तुम्ही लहानपणी जेव्हा लहान होतात तेव्हा तुम्ही किती वयाचे होतात, तुमचं वय तेव्हा काय होतं? कोमटरावांना हा गहन प्रश्न पडलेला आहे, तेव्हा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं अशी अपेक्षा आहे. आणखी एक अपेक्षा अशी आहे की आजची ही हास्य जत्रा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दोन व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत. त्यापैकी एक लिंक जी आहे ती आहे महिषासूर मर्दिनीच्या स्तोत्राची आणि दुसरी लिंक आहे प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाची. तेव्हा या दोन्ही लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन ऐका, महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे एक्कावन्न हिंदू रामभक्त कुटुंबांना आपण रामलल्ला दर्शन अयोध्या वारी घडवणार आहोत. त्याचप्रमाणे प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जन आणि रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना आपण राबवायला सुरुवात केलेली आहे, ज्याबद्दल तुमच्याशी थेट चर्चा करायची आहे. तुम्हा सगळ्यांचं सहकार्य हवं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच पाठिंब्यानेच विचार विनिमय करून आपण आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्याची प्रगती आणि विकास वाढवूया. आपल्या परिवारातील हिंदू माता बंधू भगिनी जे व्यवसाय करतात त्यांच्या व्यवसाय व्यापाराच्या वृद्धीसाठी आपण प्रयत्न करत आहोत. तेव्हा छोटीशी विनंती आहे, MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये इतकी अत्यंत कमी शुल्क असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याला एकमेकांशी थेट संवाद साधता येईल, लाईव्ह चॅट्स करता येतील, गुगल मीट्स करता येतील आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला आपल्या सगळ्या योजना आणि उपक्रम राबवता येतील. तेव्हा MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.